तर भावानो, स्वागत आहे तुमचं यशा उकिरडे ऑफिशियल चॅनलमध्ये. तर अं, मला शेतकऱ्याविषयी असे चार शब्द व्यक्त करू वाटलं. आता आजी इकडं रानात आले, मग तिनं बोलवलेलं मला वैरणीला. मग अं, त्यासाठी मी आपलं म्हणलं व्लॉग घेऊया, कारण की चार शब्द शेतकऱ्या आपल्याला बोलू वाटतंय आणि जी सत्य आहे ती बोलणार आहे. काय चुकलं तर भावानं समजून घ्या, कारण की पहिल्यांदा व्लॉगचा एवढा आपल्याला अनुभव नाही एवढा पण आणि बोलण्याचा, त्यामुळं तेवढं भावांना सपोर्ट करा. आणि जर शेवटीला पहिला व्लॉग बोलतो कसं वाटतंय बघा, आणि जर मी सत्य परिस्थिती बोललो असलो तर जाता जाता तेवढं भावाला सबस्क्राईब करा आणि इंस्टाच्या किंवा व्हॉट्सअपच्या दोन्हीकडं पण लिंक कॉपी करून स्टोऱ्या ठेवा, जेणेकरून प्रत्येक पोरांपर्यंत प्रत्येक घरात व्हिडिओ पोचला पाहिजे. त्यासाठी भावा तेवढा सपोर्ट करा. तुम्हाला सांगतो आता, अं, जे आता शेतकरी आहे ते त्यांचं अतिवृष्टी म्हणा, परत अं, अतिवृष्टी म्हणजे निसर्गाप्रमाणे अतिवृष्टी होत्या. अं, जसं की पावसाळ्यात आता ही बघू शकता, इकडं सगळं ही म्हणजे असं पाण्यानं तुंबलंय, इकडं इकडं पण रान तुंबलंय आणि इकडं चांगलं आहे. आणि पलीकडच्या तिकडं खाली टोकापाशी ना अं, असं तळ साचल्यागत झालंय. मग ते कसं पावसाचं ती काही निसर्गाचा अं, कोणाचा त्यात काही ह्याचा ना प्रश्न विषय नाही. अतिवृष्टी पावसामुळं पावसामुळं पण उन्हाळ्यामुळं पण होत्या, त्याचा काय म्हणजे दोष नाही कुणाकडेच, ते काय आपण करू शकत नाही, ते काय वरणच होतंय सगळं. पण अं, एक सांगायचं म्हणजे असं झालं की शेतकऱ्याला म्हणजे कमी भाव देते ते आत्ता, म्हणजे इकडं म्हणजे शेतकऱ्यात जेवढं कष्ट आहे आणि जेवढं हाल आहेत म्हणाय गेलं तरी त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला असं कमी मानतात किंवा असं काय म्हणायला जायचं त्याला आठवण आम्हाला परफेक्ट शब्द. पण शेतकऱ्याला म्हणजे आता बघा कुठं शेतकरी काय काय एवढ्या सगळ्या तापाला वैतागून आत्महत्येचा निर्णय घेतात. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं कितीतरी अशा गोष्टी झाल्यात. पण अं, असं माणसाला म्हणजे आता बघा, समजा शेतकऱ्यांना आत्महत्या केली तर शेतकऱ्याला एक लाख रुपये काय तर देतात. परत अं, ट्रेनमध्ये कोणाचा अपघात झाला तर चार लाख पाच चार ते पाच लाख रुपये देतात. आणि समजा एरोप्लेनमध्ये काय झालं तर त्याला एक करोड रुपये देते ती. अहमदाबादमध्ये झालेलं बघा, त्याच्यावरनं जे व्हॅल्यू त्याच्यावरनं ओळखलं जाते. म्हणजे शेतकऱ्याला एक लाख रुपये असं जसं म्हणजे शेतकऱ्याचं व्हॅल्यू असं, पण जी शेतकऱ्याचा हाल आहे ना ते कोणाला म्हणजे दिसत नाही, त्याच्या मागचं किती कष्ट आहे ती कोणाला अजून दिसत नाही, दिसलं नाही अजून. म्हणजे जो शेतकरी करतो त्याला स्वतःला माहीत आहे काय होतंय, काय करतोय आपण आणि किती हाल आहे ते आणि किती उत्पन्न मिळतंय एवढं करून पण, ही फक्त शेतकऱ्याला माहीत आहे. हा पावसाळा आहे चालू झाला म्हणून काय टोकतेत पेरतेत, मग कधी कधी पाऊस पडत नाही, पडला नाही की मग ते टोकलेलं विकलेले त्याचा नुकसान होतंय ना ते सगळं. जरा सर्दीमुळे आवाजात ते प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे तेवढं समजून घ्या. आणि मी म्हणलं ना ते पावसाच्या अतिवृष्टीमुळे होतंय सगळं ते, पण ते काय म्हणजे आता बघा माणसं पेरते ती टोकते ती, शेतकरी टोकतो पेरतो आणि त्याच्यातून पाऊस पडला नाही तर ती सगळं ती वाया जातं ना सगळं. मग ती शेतकऱ्यालाच कळतं की काय होतंय, पाऊस पडला पाहिजे, शेतकरी त्याचा वाट बघत असतो पाऊस पडला. आणि ज्यावेळी म्हणजे नाही त्यावेळी म्हणजे कसं उन्हाळ्यात बघा आता मध्ये आठ दिवस पाऊस पडला, मग तेव्हा बी शेतकऱ्याला वाटतंय आता पाऊस यंदा आहे जोरात, त्यामुळे शेतकरी लवकर टोकून घेतोय आणि परत टोकून पेरून घेतोय आणि परत पाऊस नाही पडला की ती सगळं म्हणजे अवघड होतंय ना शेतकऱ्याचा सगळा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळं असं होतंय. आणि त्यात शासनाने सगळा शेतकऱ्याला म्हणजे जरा बऱ्यापैकी हे केलं पाहिजे. म्हणजे आता मी काय एवढा मोठा नाही की शासनाला बोलू शकतो बोलू शकतो म्हणजे आपल्याला सांगण्याचा एवढाच आहे की समान वाटा दिला पाहिजे असं वाटतंय मला तरी. कारण की शेतकऱ्याचं जे कष्ट आहे ते आप कुणाला दिसत नाही, मोठ्या माणसांना दिसत नाही कोणाला शेतकऱ्याचं कष्ट, जे शेतकरी आहे त्यालाच कळतं. कारण की ते सगळं आता काही बोलणं एवढं आपलं नाही पॉसिबल नाही मला तरी, पण असं मला वाटलं चार शब्द म्हणून मी ते व्यक्त केलं. तर भावानं तुम्हाला जर मी बोललेलंच बरोबर बोललो असेल तर भावानं चॅनलला सबस्क्राईब करा आणि तेवढा व्हिडिओ सगळ्या घरापर्यंत गेला पाहिजे. आणि व्हॉट्सअपला आणि इंस्टाला लिंक सोडा आणि सगळ्या शेतकऱ्यापर्यंत पोचला पाहिजे. आणि इंस्टाला पण मला फॉलो करा, तिथं पण व्हिडिओ दिसतील. मला मेन्शन मारलं तरी चालेल, मी तुम्हाला सगळ्यांना मेन्शन बॅक देतो. यशा उकिरडे म्हणून चॅनल आहे माझं. आणि चला भावानं व्हिडिओ आवडला असला जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. चला.